शेवगावात शिवसेनेची तुफान पदयात्रा, शहरभर धनुष्यबाणाचा दणदणाट, जबरदस्त शक्ती प्रदर्शन. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शेवगाव शहरात शिवसेनेची पदयात्रा मंगळवारी प्रचंड उत्साहात पार पडली. क्रांती चौकातील सिद्धिविनायक गणपती मंदिरात नारळ वाढून पदयात्रेला शुभारंभ झाला आणि त्यानंतर संपूर्ण शहरात शिवसैनिकांचा जोश प्रचंड उफाळून आला. शिवसेना जिंदाबाद आणि धनुष्यबाण आगे बढो अशा घोषणा देत शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. नागरिकांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी केलेल्या जोरदार स्वागतामुळे पदयात्रेचा उत्साह आणखी वाढला. शेवगाव शहरात धनुष्यबाणाचे इतक्या मोठ्या प्रमाणावर पहिलेच भव्य प्रदर्शन झाल्याची नोंद स्थानिकांकडून घेण्यात आली. या पदयात्रेत जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे, हर्षदाताई काकडे, अरुण मुंढे, साईनाथ आधाट, तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, एकनाथ कुसळकर, प्रेम जाजू, राजू तरटे तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माया अरुण मुंडे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेवगावातील वाढत्या राजकीय घडामोडींना वेग आला असून आगामी निवडणुकीची चुरस तीव्र होणार असल्याचे स्पष्ट संकेत या शक्ती प्रदर्शनातून मिळाले आहेत. पदयात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी महिला आघाडी, युवा शाखा आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मोठी मेहनत घेतली. शहराचे लक्ष वेधणारी ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपन्न झाली.
ते मी माया अरुण मुंडे, शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची उमेदवार. आज आमच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम होता, तरी आज प्रचाराची रॅली एकदम सुंदररित्या पार पडली. सर्व कार्यकर्ते आणि सर्व नागरिक मोठ्या उपस्थित संख्येने उपस्थित होते या रॅलीसाठी. दोन अडीच तास उन्हात पूर्ण सगळ्यांनी उपस्थिती राहून साथ दिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि असंच दोन तारखेला मतदानासाठीही मी सर्वांना, विशेष करून सर्व महिलांना आणि वयस्कर व्यक्तींना आवाहन करते की सर्वांनी मला भरघोस मतदान मतांनी विजयी करावे. करून मी हर्षदताई आणि शिवाजीराव काकडे साहेब यांचा आभार कर व्यक्त करते. यांनी कालच आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते.
आज नगर परिषद शेवगावच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेनेचे उमेदवार मायाताई मुंडे व इतर वीस उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ आज फोडलेला आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा पालिकेवर निश्चित फडकणार असून बहुमतात शिवसेनेची सत्ता येणार आहे. आजच्या या प्रचार रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या रॅलीत रॅलीमध्ये जी गर्दी होती, गर्दीहून आजच आमचा विजय निश्चित झालेला आहे.
आज शिवसेनेच्या शेवगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे.
आजचा दिवस शेवगाव शहराचा इतिहास बदलणारा दिवस राहणार आहे, कारण शेवगावच्या लोकांचं अंतिम कंट्रोल शेवगावच्या लोकांच्या हातात राहणार आहे. इतर पक्षाचे जे जे म्हणून कोणी उमेदवार आहेत त्यांचे रिमोट कंट्रोल साखरेच्या सत्तेकडे आहे आणि इथं मात्र शेवगाव शहराच्या विकासाचा रिमोट हा शेवगावच्या नागरिकांच्या हातात राहणार आहे. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, रोज शक्ती वाढते आहे. काही दिवसातच अधिकृतपणे जनशक्ती विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. त्या संदर्भात गुरुवारी बैठक आहे. तालुक्यातील जे जे तालुक्या शहरासाठी तालुक्यासाठी जी जी माणसं योग्य आहेत, नीतिमत्तेची आहेत आणि त्यांना काम करायची इच्छा आहे आणि ते स्वयंभू आहेत, अशांसाठी बळ देण्याची मोठा मोठा मौका शेवगाव तालुक्यातील शेवगाव शहरातील जनतेला आलेला आहे. मला खात्री आहे की शेवगाव शहरातील लोकांनी हा मौका डावलू नये. मोठी संधी आलेली आहे. आज गावातून फिरत असताना जाणवलं, अहो शेवगाव शहरासाठी छोटी सभा घ्यायसाठी एखादं व्यासपीठ देखील ठेवता आलं नाही. काय दुर्दैवी गोष्ट आहे. सार्वजनिक प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे नेत्याचं काम आहे. आलटून पालटून तुमच्याकडे सत्ता होती, पंधरा वर्ष विद्यमान आमदाराकडे सत्ता आहे, त्या अगोदर माजी आमदाराकडे सत्ता आहे. काय करता आलं तुम्हाला शेवगाव शहरासाठी? साधी सभा घ्यायला जागा नाही. प्रत्येक ठिकाणी तुमचे गुंतलेले हितसंबंध. आणि अशा वेळेला एक नवीन पर्याय अरुण भाऊच्या रूपानं एक नवीन दमदार पर्याय शेवगाव शहराच्या पुढे आलेला आहे. आणि आता या पर्यायाला या पर्यायाला जनशक्तीचं जोड इंजिन मिळालं आहे. हे जोड इंजिन शंभर टक्के शिवसेनेला, अरुण भाऊला सत्तेत पोहोच करील असा निश्चितपणे विश्वास आहे.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.